छत्रपती शिवरायांचा पराक्रम सांगत असताना कवी भूषण म्हणतो, कुंद कहा पय रुंद कहा अरुचंद कहा सर जाजस आगे, भूषण भानु कृसानु कहा बखुमान प्रताप महितल पागे, राम कहा द्विज राम कहा बलराम कहा रण में अनुरागे, बाज कहा मृगराज कहा अति साहस में शिवराज के आगे. या छंदाचा अर्थ असा, कुंदकळ्या, दूध आणि चंद्राची धवलता शिवरायांच्या यशाच्या शुभ्रतेसमोर काय असणार? भूषण म्हणतो, सूर्य आणि अग्नी यांचे तेजही या खुमानाच्या पृथ्वीवर फैलावलेल्या प्रतापापुढे फिकेच आहेत. राम, परशुराम, बलराम यांचा रणांगणातला पराक्रम शिवाजी पुढे कमीच आहे. ससाणा आणि सिंह यांचे साहसही शिवरायांपुढे ते काय? असा या छंदाचा अर्थ. धन्यवाद.